आज मुस्लिम समाजाच्या संदर्भात मुस्लिम समाजाची वैराग पोलीस स्टेशन समोर कब्रस्तान पूर्वीपासून आहे त्या कब्रस्तानचा काही सत्ताधाऱ्यांनी मागच्या काही दोन तीन वर्षापूर्वी सत्तेचा गैरफायदा घेऊन मुस्लिम समाजाला फसवून समाधी असते कबरी ना निष्ठ करायचा प्रयत्न केला पण मुस्लिम समाजाने बाबा त्यांना ज्यांना डोक्यावर घेतलं ज्यांना सत्तेत बसवलं त्यांनी सत्तेचा कसा गैरफायदा घेतला ही त्यांच्या लक्षात आल्यानंतर ज्यावेळेस कबरी प्रयत्न केला त्यावेळेस सावरासावर केली आणि मुस्लिम समाजाला नंतर त्या जमिनीचा व्यवहार ठरला आणि त्या व्यवहारात ह्या ग्रस्तानं लाखो रुपये कमवले घेतले आणि त्यांना पाठिंबा दिला तो खरेदी भाग पाडला आणि मुस्लिम समाजाचा भयानक भयानक घात केला आणि माझी एक मुस्लिम समाजाला विनंती आहे तुम्ही कुणावर कस कितपत प्रेम करायचं तो त्याचा प्रश्न आहे पण माझी विनंती आहे माणसाला जाती जाती घराघरात बांधणार सह तुम्ही सहकार्य करून आणि तुमच्या समाजातील जे काही लोक आमच्यात मनतेत मन आहे मेलेल्याच्या टाळूवर लोणी खाणारे ह्या अवलादी तुमच्या समाजातून त्यांना तडीपार करा आणि आज बकरीदच्या निमित्तानं माझ्या सर्व मुस्लिम बांधवाला माझ्या शुभेच्छा आहेत आणि त्या कब पोलीस स्टेशनच्या कब्रस्तानला कसलाही कसलाही तिथं मोर्चा असेल जे आमच्याकडनं त्यांना जी मदत पाहिजे ते आम्ही आवर्जून मग मी आणि माझे सहकारी नंदोभोग पांढरे मिश्री ओ माझं सर्व सहकारी आम्ही त्यांच्यासाठी अवरात्री मदतीला तयार आहोत आज बकरीदच्या निमित्तानं मी शब्द देतो आणि हम नमस्कार मी मिंद कुमार भवन पांढर मिशे वाजे वैरामध्ये जे आता सध्या चालू आहे किंवा मुस्लिम समाजाचं जुनं कब्रस्तान पोलिसच्या समोर ते कब्रस्तान आहे बऱ्याच आम्ही लहान असताना जे मुलं असतात तेव्हापासून बघतोय म्हणजे आम्ही लहान असल्यापासून बघतोय आम्ही जन्म यावर कोवापासून आहे ते कोणशे वर्ष असेल शंभर वर्ष असेल पन्नास वर्षे काय दीडशे वर्षाचा असेल ते पूर्व त्यांच्या पूर्वजांची तिथे कबरी आहे ती जर कबरी जर समजा आपलं जर एखाद्या आपल्या आजोबांचं जर कोण हे कायकार पाडायला गेले तर आपण कसं गपचू नसू मग हे त्यांचं त्यांच्या आजोबांशी त्यांच्या कबरे ती कबरे ही कबरी उद्वस्त ते तर त्यांचे तळमळ बघून आम्ही मी नंदोबार पांढरेशी अरुण सावंत असतील आणि वयारामध्ये आमचे सगळे सहकारी असतील कोण जे असतील ते बाबा आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे मुस्लिम समाजाच्या कारण आपल्या आपल्यावरच घ्यायचं की बाबा आपले जर एखाद्या पूर्वजांचे कोण काय नाम नसतं कारण कबडकर आपण गपचूप असणार आहे त्यांचे कारण त्यांच्या पाठीमागे आपण काम आहे त्याच्यामुळे आम्ही पूर्ण मुस्लिम समाज या पाठीमागे आहे त्याच्यामुळं आणि ईद निमित्त मी त्यांना त्यांच्या ईद मुबारक निमित्त मी त्यांना शुभेच्छा देऊ मुस्लिम समाजाला आणि संपी देऊ मी ॲडव्होकेट आशिफ शेख हा जुना कब्रस्तानचा वाद मागील दीडशे वर्षापासून चालू होता आहे यामध्ये काहींनी हाताशी धरून त्याचं खरेदी करत सगळ्या गोष्टी झाल्या त्यामध्ये आम्हाला कोर्टाकडून स्टेटस को भेटलेला आहे आणि हे मुस्लिम समाजाला मान्य अरुणभाऊ सावंत आणि नंदकुमार पांडुमसे यांनी जे आम्हाला हे केलेलं आहे मदत केलेली आहे आणि पाठिंबा दिलेला आहे त्यांचा मी मुस्लिम समाजातर्फे जाहीर आभार म्हणून